नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण मुलाखत तंत्र ही संकल्पना नेमकी काय आहे याबद्दल सविस्तर माहिती बघितली होती. आजच्या भागात आपण मुलाखत तंत्राचे वेगवेगळे प्रकार कोणकोणते आहेत याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. आता मित्रांनो, मुलाखतीचे जे वेगवेगळे प्रकार आहेत ते प्रकार आता आपण बघण्यासाठी या दृष्टिकोनातून विचार करणार आहोत की कशा पद्धतीने मुलाखतीचे प्रकार जे आहेत ते पडत असतात. पहिला प्रकार जो आहे तो आहे सहभागीच्या संख्येनुसार, म्हणजे सहभागी संख्या किती आहे, म्हणजे मुलाखत देणारे किती आहेत या अनुषंगाने इथे काय होत असते, या मुलाखतीचे प्रकार हे पडत असतात. मग यामध्ये अजून उपप्रकार आहेत की वैयक्तिक मुलाखत आहे किंवा गट किंवा समूह मुलाखत आपण त्याला म्हणतो किंवा पॅनल मुलाखत, असे ह्या सहभागीच्या संख्येनुसार मुलाखतीचे वेगवेगळे पडणारे प्रकार हे आहेत. आता दुसरा जो प्रकार आहे ते प्रक्रियेनुसार पडणारे प्रकार. आता इथे प्रक्रिया म्हणजे नेमकी काय की मुलाखत घेण्याची पद्धती नेमकी कशी असते, तर त्या पद्धतीच्या नुसार ह्या मुलाखतीचे काय होत असतात, प्रकार पडत असतात. यामध्ये संरचित मुलाखत आहे किंवा असंरचित मुलाखत आहे किंवा मिश्र मुलाखत आहे, अशा पद्धतीचे हे वेगवेगळे उपप्रकार जे आहेत हे प्रक्रियेनुसार पडत असतात. तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे माध्यम किंवा चॅनलनुसार पडणारे प्रकार. आता माध्यम म्हणजे काय की मुलाखत देण्यासाठी किंवा देणारा आणि घेणारा यांच्या सोयीनुसार असेल किंवा वेळेचा विचार करता असेल, या सगळ्या बाबींचा विचार करून काही तांत्रिक अडचणी ज्या येतात त्या दूर करण्यासाठी दूरध्वनीद्वारे मुलाखत घेतली जाते किंवा ऑनलाईन पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमांचा वापर करून मुलाखत घेतली जाते किंवा ईमेलद्वारे सुद्धा मुलाखत ही घेतली जाते. असे माध्यम किंवा चॅनलनुसार मुलाखतीचे पडणारे वेगवेगळे प्रकार आहेत. आता मुलाखतीचे इतरही प्रकार आहेत. मग या इतर प्रकारामध्ये औपचारिक पद्धतीची मुलाखत आहे किंवा अनौपचारिक पद्धतीची आहे किंवा परिस्थितीजन्य मुलाखत आहे, असे वेगवेगळे प्रकार जे आहेत हे मुलाखतीचे पडत असतात. म्हणजे आता ह्या प्रकारापैकी संशोधक या नात्याने आपल्याला नेमके कोणत्या प्रकाराचा वापर करायचा आहे याचा मात्र निर्णय संशोधकाने घ्यायचा आहे. कारण शेवटी तुमचा विषय नेमका काय आहे आणि त्या विषयाच्या अनुषंगाने माहिती कशी तुम्हाला अपेक्षित आहे आणि ती माहिती कशा पद्धतीची जमा करायची आहे या दृष्टीने जर तुम्ही विचार केला तर या वेगवेगळ्या प्रकारांपैकी कोणत्या तरी एका प्रकाराचा किंवा अजून इतर दुसऱ्या प्रकारांचा तुम्ही काय करू शकता, विचारही करू शकता. म्हणजे इथे आता तुमच्या लक्षात आलं असेल की वेगवेगळ्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर मुलाखतीचे प्रकारसुद्धा त्या पद्धतीने काय होत असतात, पडत असतात. अशा रीतीने मित्रांनो, मुलाखतीचे वेगवेगळे प्रकार आपण बघितलेले आहेत की सहभागी संख्या किती आहे किंवा प्रक्रियेनुसार नेमके कसे पडत असतात किंवा इतरही जे काही प्रकार आहेत.
आता एक एक प्रकाराबाबत माहिती जी आहे आपण पुढील भागात घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.